एकच मिशन, संच मान्यतेचा जाचक जी आर
जुनी पेन्शन रद्द झालाच पाहिजे.
संच मान्यतेचा जाचक जी आर
रद्द झालाच पाहिजे.
संच मान्यतेचा जाचक जी आर जुन्या शिक्षकांना टीईटी परीक्षेतून
रद्द झालाच पाहिजे. सूट मिळालीच पाहिजे.
जुन्या शिक्षकांना टीईटी परीक्षेतून
सूट मिळालीच पाहिजे.
वरिष्ठ महाविद्यालयाचा कायम शब्द का वरिष्ठ महाविद्यालयाचा कायम शब्द एकच मिशन, एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काचा,
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. जुनी पेन्शन, जुनी पेन्शन, नाही कुणाच्या बापाचं,
पेन्शन आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही,
कोण म्हणतं देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही. राज्यामधल्या लाखो शिक्षक आणि शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची राज्यामधल्या लाखो शिक्षक आणि शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची जुनी पेन्शन योजना मिळाली पाहिजे, यासाठी सातत्यानं सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा आमचा प्रयत्न सुरू आहे. काल सुद्धा हजारोच्या संख्येनं राज्यातील शिक्षक आणि कर्मचारी विधान भवनावरती मोर्चा घेऊन आलेले होते. कारण जे शासकीय कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, सगळ्यांनाच काही जमीन शेती हा काय आधार नसतो आणि नोकरी आणि वेतन हेच फक्त मुख्य त्यांच्या जीवनाचा आधार असतो. त्यामुळं म्हातारपणाची काठी म्हणून पेन्शनकडे बघितलं जातं. त्यामुळं सेवानिवृत्त झाल्यावर त्यांच्या कुटुंबासाठी एक आधार म्हणून जुनी पेन्शन योजना दिली पाहिजे, यासाठी आम्ही सातत्याने शासन दरबारी प्रयत्न करतोय. आणि म्हणून आज सुद्धा आमच्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. जे जुने शिक्षक सेवेमध्ये होते त्यांना टीईटी परीक्षा लागूच नव्हती, त्यांच्यावर आता टीईटी परीक्षा लादणं चुकीचं आहे आणि म्हणून त्यांना सुद्धा टीईटी परीक्षेतून वगळावं. दहा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा जाचक जी आर आहे, ज्याच्यामुळं राज्यातील हजारो शिक्षक अतिरिक्त होणार आहेत, त्यांच्यावरती नोकरीचं गणांतर येणार आहे, तर तोही त्यांना तोही जी आर रद्द करावा. वरिष्ठ महाविद्यालयाचा कायम शब्द काढावा. जे त्रुटी पूर्ण केलेल्या शिक्षक आहेत, ज्या शाळा आहेत, जे शेवटच्या वर्गाची पटसंख्या पूर्ण केलेली आहे, अशा राहिलेल्या सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा वर्ग तुकड्यांना सुद्धा या शासनानं वेतन अनुदान दिलं पाहिजे. यासारख्या महत्वाच्या प्रश्नासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. निश्चितपणानं सरकारनं जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये भूमिका घेतली पाहिजे आणि या राज्यातल्या लाखो शिक्षक आणि कर्मचाऱ्याला दिलासा द्यावा, यासाठी निश्चितपणानं ही लढाई आमची सुरूच राहील.
गाडे साहेब, तुम्ही या अनुषंगाने एकच मिशन जुनी पेन्शन या संदर्भात तुम्ही सातत्यानं सर्व शिक्षक आमदार किंवा इतर आमदार सातत्यानं तुम्ही निदर्शने करताय, गेल्या वर्षी पण केली होती आणि सतत सातत्यानं तुम्ही करताय. तुम्हाला यश का येत नाहीये? कारण की तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, तुम्ही दादांकडे तुमचं वजन आहे, का वापरत नाही तुमचं वजन?
नाही, निश्चितपणाने त्याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये एक याचिका आहे, त्याचा संदर्भ शासन आम्हाला देत आहे की माननीय उच्च न्यायालयाचा निकाल लागू द्या.
नाही
परंतु आमचं त्याच्या पुढे जाऊन म्हणणं सरकारला आहे की सरकारनं जर हा निर्णय शिक्षक कर्मचाऱ्यांच्या हिताचा पेन्शन योजना लागू करण्याचा घेतला तर आपोआपच ती याचिका परत येणार आहे. याचिका कशासाठी आहे? न्याय मागण्यासाठी न्यायालयामध्ये आमचे शिक्षक गेलेले आहेत. त्याच्यामुळं माननीय उच्च न्यायालयाचा याचिकेचा संदर्भ देत शासन जे काही चालढकल करताय ती करू नये, ही आमची राज्य सरकारला मागणी आहे.
बोला.
नाही आपण आता जो प्रश्न केला, आपण आंदोलन करतो या यात यश आलं नाही असं म्हणणं चुकीचं ठरल. मागच्या वेळेस राज्याचे मंत्री एकनाथराव शिंदे होते, त्यावेळेस त्यांनी सत्तावीस हजार लोकांना जुनी पेन्शन योजना लागू केलेली. राहिलेले तीस हजार लोक आहे, यांच्यासाठी सातत्याने आम्ही पाठपुरावा करतोय आणि ती मागणी लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
शिक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणात या अनुषंगाने असंतोष पाहायला मिळतो.
नाही, निश्चितपणानं
महत्वाची बाब आहे की आयुष्यभर शिक्षक आपलं ज्ञानदानाचं काम करता, प्रामाणिकपणे काम करता आणि रिटायर झाल्यानंतर त्याला कोणत्या प्रकारचा आधार नसतो, म्हणून त्यांना पेन्शन देणं फार गरजेचं आहे. जो आयुष्यभर आपल्याला घडवतो, आई बापानंतर स्थान जर कोणाला असेल तर शिक्षकांना स्थान असतं आणि त्याला जर त्याचा सन्मान होणार नसेल तर ही आपल्या सर्वांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणून आता थोडे लोक राहिले, बरेचशा लोकांना जुनी पेन्शन योजना लागू झालेली, फक्त पाच नंतर त्यांना अनुदान मिळालेलं आहे. अशा लोकांना फक्त तीस हजार लोकांना जुनी पेन्शन मिळावं यासाठीच आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहोत.
नाही, टीईटी परीक्षेला आमचा काही विरोध आहे का शिक्षकाचा? नाहीये. दोन हजार तेराला जेव्हा आरटीई ऍक्ट या देशामध्ये लागू झालाय तेव्हा राईट टू एज्युकेशन ऍक्टनुसार ही पात्रता परीक्षा शिक्षक होण्यासाठी लागू केली. ती सर्व उमेदवारांनी जे नवीन शिक्षक होणार आहेत त्यांनी स्वीकारली आणि त्यानुसारच आता शिक्षक भरती होते. परंतु दोन हजार तेराच्या पूर्वी जेव्हा ही लागूच नव्हती कायद्यानं आणि नियमानं, त्यांना आता परीक्षा द्या म्हणणं चुकीचं आहे. आणि म्हणून साठी आम्ही सरकारला विनंती करतोय, जरी माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय असला तरी राज्य सरकारच्या वतीनं हस्तक्षेप याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली पाहिजे. काल सभागृहात यावर चर्चा पण झाली, माननीय मंत्री महोदयांनी उत्तर पण दिलं. त्यांना आम्ही विनंती केली की शेवटी राज्याच्या पुढे जेव्हा असा पेच प्रसंग येतो तेव्हा ॲडव्होकेट जनरल आपल्याला सल्ला द्यायला आपण नेमलेले असतात, त्यांचा सल्ला आपण घ्यावा आणि सुप्रीम कोर्टात जावं अशी मागणी आमची राज्य सरकारकडे आहे.
पटसंख्येवरनं देखील शिक्षक आणि हा दहा मार्चचा जो शासन संच मान्यतेबद्दल
मुळात म्हणजे
किंवा शिक्षकांचं
शासनाचा निर्णय आहे, दहा मार्चचा जो शासन निर्णय संच मान्यतेच्या बद्दल आहे तो रद्द करण्यात यावा ही आमची मागणी आहे.
पंधरा मार्च.
याचं सर्वात महत्वाचं कारण त्या संच मान्यतेच्या नुसार अनेक शिक्षक अतिरिक्त होण्याचा धोका या महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे. त्यामुळे अनुदानित शाळा ज्या आहेत त्या भविष्यामध्ये बंद पडतील का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून दहा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेच्या संदर्भात असलेला जाचक निर्णय जाचक निर्णय निघालेला जो शासनाचा आहे तो रद्द करण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
बोलायचं आहे आंबेडकर साहेब. हो आंबेडकर साहेब, बोलायचं म्हणतात. या बोलूया, या या. एक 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 वाक्य तर दिसत नाहीये. नाही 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 ते गेले, ते निघून गेले, आम्हाला बोलायचं नाही.
असं आहे, एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच, माझं नाव जमो अभ्यंकर. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाचला जुन्या पेन्शन योजनेच्या वरून नवीन पेन्शन योजनेच्या संदर्भातला जी आर निघाला. एकतीस ऑक्टोबरला ज्या का शिक्षकांना काय मिळणार आहे आणि एक नोव्हेंबरला लागलेल्याला काय मिळणार, एका दिवसाचा फरक आहे. जो एकतीस ऑक्टोबरला लागलेला आहे त्याला काय मिळणार आहे? त्याला त्याने आपले स्वतःचे जे जीपीएफ मध्ये रक्कम भरलेली आहे ती सगळी रक्कम सेवानिवृत्तीच्या वेळेला इंटरेस्टसह मिळणार आहे, नंबर एक. नंबर दोन, सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याचं शेवटचं जे वेतन असेल त्याचं निम्म वेतन त्याला सेवानिवृत्ती वेतन म्हणून मिळणार आहे. तिसरं, जेवढ्या वर्षाची सेवा त्याची झाली असेल त्याचे निम्म्या महिन्याचा पूर्ण पगार त्याला मिळणार आहे. एवढे तीन बेनिफिट एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच वाल्याला मिळणार आहेत आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाचला जो लागला त्याला काय काय मिळणार आहे? त्याला त्याच्याकरता दोन प्रकारच्या स्कीम राज्य शासनाने डिक्लेअर केल्या. त्यापैकी पहिली जी स्कीम आहे ती आहे युनिफाईड पेन्शन स्कीम. ही केंद्र शासनाची आहे. या युनिफाईड पेन्शन स्कीम मध्ये त्यांनी का मान्य केलं? नंबर एक, जेव्हा तो रिटायर होणार असेल तेव्हा त्या बारा महिन्याचा जो ॲव्हरेज पे असेल त्याच्या निम्मा जेवढा पगार होईल तेवढं त्याला सेवानिवृत्ती वेतन, नंबर एक. नंबर दोन, त्याने जेवढ्या वर्षाची सेवा पूर्ण केली असेल, समजा तीस वर्षाची, तर साठ महिन्याचा पगार, पण किती पगार? Ten percent. आम्ही हिशोब केला की जर त्याचा पगार त्यावेळेला एक लाख रुपये असेल तर त्याला साठ महिन्याचा पगार म्हणजे साठ लाख रुपये, याच्या दहा टक्के म्हणजे सहा लाख फक्त मिळतील. त्याचे पैसे दोन हजार छत्तीसच्या नंतर किती जमा होणार आहेत याचा आम्ही हिशोब केला, कारण दोन हजार छत्तीस मध्ये या शिक्षकांना दोन आणखी आयोग मिळणार आहेत, एक आठवा वेतन आयोग आणि एक नववा वेतन आयोग. या दोन्ही वेतन आयोगाचा जर विचार केला तर शिक्षकांनी आपले दहा टक्के रक्कम आणि गव्हर्नमेंटची चौदा युनिफाईड पेन्शन स्कीमने केलेली आता साडे अठरा याचा हिशोब आम्ही केला तर चार ते पाच कोटी रुपये त्या ठिकाणी जमा होणार आहेत. म्हणजे दिल्या जाणारं जे पेन्शन आहे ते सरकार आपल्या खिशातून देणार नाही, यातून जो पैसा त्या ठिकाणी मल्टिप्लाय होणार आहे त्याच पैशातून हे पेन्शन दिलं जाणार आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारची लमसम अमाऊंट नाही, ग्रॅच्युइटी नाही, त्याने भरलेले पैसे त्याला परत नाहीत. अशा प्रकारचं अत्यंत नुकसान हे युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये आणि राज्याच्या रिवाईज पेन्शन स्कीममध्ये आहे. म्हणून आमचा आग्रह आहे की नथिंग बट जुनी पेन्शन योजना हा एक मुद्दा आहे.
आंबेडकर साहेब, आपण विरोधी पक्षाचे आमदार आहात, शिवसेना युती पक्षाचे आमदार आहात, तुम्हाला वाटतंय का एकच पेन्शन जुनी पेन्शन ही जी योजना आहे त्याच्यामध्ये राजकीय इच्छा कमी पडत आहे?
जरूर पडते आहे, परंतु आता असं आहे की जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भातला निर्णय हा केंद्राने घेतलेला आहे. ज्या ज्या राज्यामध्ये केंद्राशी समांतर अशा प्रकारचं शासन आहे त्या ठिकाणी केंद्र शासनाने घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय बाजूला ठेवून आपला स्वतःचा निर्णय या ठिकाणी डिक्लेअर करण्याची शक्यता कमी आहे. पॉलिटिकल will या दृष्टिकोनातून आधीच दुर्बळ झालेला आहे, त्याच्यामुळे ते आता आता नेमकं या कारणाकरता झालं अशातला भाग नाही, कारण केंद्र शासनाशी राज्य शासन काही वेगळं मत विचार करून विसंगती निर्माण करू शकणार नाही. टीईटी टीईटीच्या बद्दल हे बघा, टीईटीच्या बद्दलचे तथ्य आपण लक्षात घ्या की आरटीईचा जो कायदा आहे तो देशाचा कायदा आहे. तो केव्हा आला? तो झाला लागू एक एक जानेवारी दोन हजार एक एप्रिल दोन हजार दहाला. त्यात पाच वर्षामध्ये टीईटी करण्याच्या संदर्भात उल्लेख आहे. कलम क्रमांक तेवीस मध्ये हे मिनिमम क्वालिफिकेशन म्हणून आलेलं आहे, हे लक्षात घेण्याची गरज आहे. मिनिमम क्वालिफिकेशन मध्ये H S C D Ed, B A B S C B A, B Com B Ed plus T E T हे मिनिमम क्वालिफिकेशन आहे. त्यामुळे हे मिनिमम क्वालिफिकेशन अक्वायर केलंच पाहिजे असं आरटीई मध्ये आलेलं आहे. आणि ते पाच वर्षामध्ये म्हणजेच याचा अर्थ असा की एकतीस मार्च दोन हजार पंधरा पर्यंत ते पूर्ण करण्याची आवश्यकता निर्माण झाली होती. राज्य शासनाने त्याच्या पलीकडे जाऊन केंद्राचा कायदा असताना सुद्धा राज्य शासनाने त्यावेळेला तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराला एक जी आर काढला आणि त्या जी आर मध्ये म्हटलंय की नथिंग डुईंग, तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या नंतर हे लागू होईल.
म्हणजे एकतर आरटीईने म्हटलं की दोन हजार पंधराच्या दोन हजार दहा नंतर लागू होईल. N C T E, National Council of Teacher Education, त्यांनी म्हटलं की तेवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या नंतर लागू होईल आणि महाराष्ट्र शासन म्हणते तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर लागू होईल. तीन ठिकाणी तीन प्रकारच्या तारखा आलेल्या आहेत आणि यामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्याच्या आणखी पलीकडे गेलंय आणि एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत ही मर्यादा वाढवली. म्हणून आम्ही काय म्हणतो आहे की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये बदल होण्याची शक्यता मला व्यक्तिगतरित्या वाटत नाही, कारण त्यामध्ये ज्या पद्धतीचे तथ्य दिलेली आहेत, घटनेचे दोन कलम त्या ठिकाणी त्यांनी मांडलेले आहेत. एक कलम जे मांडलेलं आहे ते एकविसावं कलम मांडलंय. एकवी एकविसावं कलम हे जीवन जगण्याचा अधिकार सांगतंय आणि जीवन जगण्याचा अधिकार हा तेव्हापर्यंत साध्य होत नाही जोपर्यंत क्वालिटी एज्युकेशन मिळत नाही. म्हणून एकवीसला ए आला. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये जी घटना दुरुस्ती झाली त्याच्यामध्ये एकवीस ए आला आणि ए म्हणतोय की क्वालिटी एज्युकेशन, आणि क्वालिटी एज्युकेशन तेव्हाच पॉसिबल आहे जेव्हा क्वालिटीचे शिक्षक उपलब्ध होतील. मग क्वालिटीची परिभाषा काय गेली? नुसतं डीएड नव्हे, नुसतं बीएड नव्हे, ज्याच्यामध्ये तुमच्या मनाचा कल तपासला जातो, ज्याच्यामध्ये तुमचं मिनिमम इंटेलिजन्स तपासलं जातं की तो अध्यापनाकरता, अध्ययनाकरता त्याची बुद्धिमत्ता पात्र आहे की नाही हे तपासण्याकरता जी टीईटी आहे ती टीईटी मिनिमम क्वालिफिकेशन मध्ये टाकल्या गेली. अशा पद्धतीने सर्वांगीण विचार करून एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, त्यामुळे त्याला धक्का लागेल. म्हणूनच आपल्याकडल्या लिगल डिपार्टमेंटने म्हटलं there is no point, असा कोणताही तांत्रिक मुद्दा याच्यामध्ये नाही की जो उपस्थित करून आपण रिव्ह्यू त्या ठिकाणी जोरकसपणे मांडू शकतो, असं आपल्या लिगल डिपार्टमेंटने म्हटलंय. मला त्यामध्ये तथ्य वाटतंय, म्हणून यामध्ये मार्ग आम्ही सांगितलंय गव्हर्नमेंटला. नंबर एक मार्ग हा आम्ही सांगितला आहे की तुम्ही सहा महिन्याची रजा द्या, भरपगारी रजा द्या. गव्हर्नमेंटला ही सवय आहे. याच्यापूर्वी सुद्धा राज्य शासनाने जेव्हा फक्त सातवा वर्ग पाच ज्युनियर पीटीसी लोक होते त्यावेळेला गव्हर्नमेंटने भरपगारी रजा दिली होती. मी स्वतः बीएड आहे, पण मी बीएड गव्हर्नमेंटच्या पैशाने झालो. एकोणीसशे एकोणीसशे एकाहत्तरला गव्हर्नमेंटने मला पगार दिला होता आणि त्या पगारावर मी झालो होतो, कारण त्यावेळेला चौऱ्याहत्तर पर्यंत ती स्कीम होती. तर ती अशा पद्धतीने तुम्ही सहा महिन्याची भरपगारी रजा द्या. आमच्या शिक्षकांना परीक्षा घ्यायची सवय आहे, परीक्षा देण्याची सवय त्यांची तुटत आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांना